आत्मवंदन सर्वांना.
हा, आत्मवंदन बोला.
म्हणजे नेहमी प्रतिपदा पाळते असं काही नाहीये मॅडम.
नाही, ठीक आहे ना, कधीतरी एकदा. आणि काही प्रतिपदा पाळणं जाऊ देत, तुम्ही शिकला पण नाहीयेत, पण संकल्प संकल्प ज्या मीटिंग घेतेय मी महिन्याला, व्हिडिओ आहे, त्याच्यावरून तुम्ही काही लिहिलंय का आणि पूर्ण झालंय का तेच सांगायचं.
हा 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 म्हणजे मी आता जस्ट या पंधरा तारखेला तुमचे बऱ्याचदा प्रतिपदेच्या रिलेटेड ऑडिओ येतात, तर त्या मी ऐकते. तर परवा लास्ट टाइम असं झालं की मी ती ऐकली आणि मी म्हटलं बघूया तरी करून आपल्याला जमते का, म्हणून मी ते सगळं लिहिलं. म्हणजे अधूनमधून असं वेळ भेटतच नाही म्हणून माझ्याकडून राहते. यावेळेला मी लक्ष देऊन त्या प्रतिपदेला ते लिहून काढल्या नोट्स. म्हणजे मी ऍक्च्युली वहीच घातले ह्याच्यासाठी, जेव्हा पण आपलं काय असतं प्रोग्राम तेव्हा मी जॉईन करते तर मी ते लिहून काढते की ते वहीमध्ये. तर असं मी त्या वहीमध्ये ते लिहून काढलं. आणि त्या दिवशी दुपारी ऍक्च्युली जेवायला पण उशीर झाला, तरी पण काम आवरलं म्हणून मी मुलगी बाहेर खेळायला गेली. तर मग मी एक म्हटलं ठीक आहे आपण आहे वेळ, म्हणजे एकचं काहीतरी टायमिंग होतं, तर मी सव्वा एकला म्हणजे प्रतिपदेला झोपली त्या ह्याच्यावरती त्या साईडला आणि केलं. तर माझं म्हणजे रिझल्ट असा आला की मी गेल्या एकोणतीस तारखेला एक ऑर्डर दिली होती रत्नागिरीवरून. कुरिअर होतं, पार्सल येणार होतं, मुलांचे बुक्स येणार होते त्याच्यामध्ये, आणि माझे पण काही महत्वाचे डॉक्युमेंट होते, सर्टिफिकेट वगैरे. आणि मला वाटलं दिवाळीची सुट्टी आहे, म्हणजे मी तीस एकोणतीसला ऑर्डर टाकली आणि एक दोन तारखेला ते डिस्पॅच पण झालं तिथून. पण दिवाळीची सुट्टी आली, मग मला वाटले कदाचित सुट्टीमुळे ते कुरिअर लांबले, मग मी रिलॅक्स होते. पण दिवाळी झाल्यानंतर ना पण आठ नऊ तारखेपर्यंत काहीच येईना, मग मी फॉलो घ्यायला सुरुवात केली. किती फॉलो घेतला तरी पण ते कुरिअर काही येत नव्हतं. ते डिलिव्हरी झालं दुसऱ्याच ठिकाणी, म्हणजे यायला पाहिजे मुंबईला, ते गेलं पुण्यामध्ये. पुण्यामधून पण कुरिअरवाले रिस्पॉन्स देत नव्हते, ज्यांच्याकडे डिलिव्हर झालं ती व्यक्ती पण भेटत नव्हती ऐन मुमेंटला, नेमकी ते बाहेर असायचे, ज्यावेळेला कुरिअरवाले जायचे तेव्हा ते बाहेर असायचे. असं बऱ्याच वेळा झालं. मी फॉलोअप घेत होते पण काहीच रिस्पॉन्स येत नव्हतं की माझ्या म्हणण्याप्रमाणे ती कुरिअर व्यवस्थित यायला पाहिजे, ती होत नव्हतं. मग मी नोट म्हणजे त्या वहीमध्ये असं लिहिलं प्रतिपदेच्या संकल्पात की माझं कुरिअर मला व्यवस्थित मिळालं आहे जसं मला हवंय तसं, आणि मी असं म्हणजे मिळालं आहे असं मी ते वाक्य लिहिलं. आणि प्रतिपदेच्या दिवशी ते मी रिपीट केलं आणि रिपीट केल्यानंतर चारच दिवसामध्ये मला एकोणीस तारखेला ते कुरिअर भेटलं संध्याकाळी साडेपाच वाजता.
हं.
म्हणजे माझ्यासाठी प्रतिपदेचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता की मी पाळली आणि मला त्याच्यामध्ये तो रिझल्ट आला.
खूप छान मॅडम, धन्यवाद. बघा आता हे मॅडमना काही माहिती नाहीये अं, की संकल्प प्रतिपदा ऍक्च्युली डायरेक्ट लिहित चला. संकल्प म्हणजे काय, काय हवंय ते ठरवणे, डायरेक्ट लिहायचं. प्रतिपदा म्हणजे काय, प्रतिपदालाच लिहायचं असं काही नाही. छान दाखवा कसं कसं.
गेल्या वर्षी तेवीस तारखेला मी काहीतरी वही केली, म्हणजे तेवीस सॉरी सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला ही वही घातली. तेव्हापासून मी याच्यात म्हणजे जेव्हा आपण कधी जॉईन काही ना काही असं मी लिहित असते याच्यामध्ये, किंवा माझी वाक्य किंवा एका एखाद्या आपल्या मीटिंग मधून काही पॉइंट्स आवडले तर ते मी नोट डाऊन करते.
छान.
डिटेलमध्ये लिहिलं जात नाही, पण असं किंवा एखादं वाक्य रिपीट करायचंय तर हृदय मेडिटेशन सांगितलंय पण करायला वेळ मिळत नाही, मग मी वेळ मिळत नाही तर मी सकाळ संध्याकाळ वाक्य लिहित लिहित लिहिते, नुसते लिहिते, परत परत रिपीट रिपीट लिहित असते. म्हणजे सात आठ वेळा तरी झालं पाहिजे, अकरा वेळा तरी झालं पाहिजे ते वाक्य लिहून, मग ते आपल्याला जे काही हवंय ते, मग ते स्वप्न वाक्य म्हणजे व्हिज्युअलायझेशन मधल्या सिनेमातला सिनेमातले काही सेंटेन्सेस असतात की ते मला कसं कसं हवंय, कशा पद्धतीने ती माझ्यापर्यंत पोहोचणार असं लिहून काढते. आणि संकल्पातली मग असं प्रतिपदेच्या वेळेला आता आता तरी करते, इथून पुढे बघूयात काय होतं.
जास्त वेळ नाही लिहायचं, जास्त वेळेला अफर्मेशन्स लिहायचं. म्हणजे आपल्याला जे जप करायचेत ना, की माझा विचार पॉझिटिव्ह तर ते जास्त वेळा लिहा.
हा.
पण हे प- जे आपले कामं आहेत ती काही जास्त वेळा लिहिली पाहिजेत असं नाही. ती लिहिताना काय महत्वाचं करायचं की मनाचा विचार झाला पाहिजे.
काय वैयक्तिक लाईफशी वैयक्तिक लाईफशी आता माझं कुरिअर येणार होतं हे, म्हणजे ते टेम्पररी आहे की ते कुरिअर आलं की ते तिथंच क्लोज होणार आहे, पण जे लाईफमध्ये मला परमनंट पाहिजे, जो success असेल.
नाही, ते पण जास्त वेळ लिहायची गरज नाहीये मॅडम. ते काय आहे, एकदा तुम्ही लिहा आणि काही लिहिण्यापेक्षा जर चित्र काढली ना, चित्र कशी काढायची म्हणजे गोल काढायचं.
ओके.
समजा बघा काय करायचं, दोन कॉलम करायचे एका पानाला, समजा एका पानाला दोन कॉलम केले.
डाऊट काढला तर माझ्याकडे
मग एका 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 कॉलममध्ये जर समजा तुम्ही फक्त स्वतःचे स्वयंपाकघर, स्वतःच्या कामांबद्दल लिहिलं, दुसऱ्या कॉलममध्ये आपल्याला काय हवे ते लिहिले. मग घर झालेलं आहे असं म्हणजे एक छोटंसं घराचं चित्र काढू शकता किंवा एक गोल काढायचा. गोलला मग घरातली काही काम आहेत स्वच्छतेची, ते डॅश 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 मारून गोलावर लिहू शकता. म्हणजे मेंदू आहे ना चित्र स्वरूपात लवकर लक्षात ठेवतो आणि मेंदूनी जर ते चित्र बघितलं आणि रात्री झोपताना त्याच्यावर काम केलं तर मेंदूलाच काम करून तो सत्य स्वरूपात आणतो. आपल्याला कामच करायचं राहत नाही. म्हणून ते चित्र स्वरूपात तुम्ही जर लिहिण्यापेक्षा वाक्य अजून असं केलं, सॉर्टिंग करायचं कामाचं. किचन मधलं काम, समजा किचन मधलं काम एक कॉलम, बेडरूम मधलं काम एक कॉलम, वाचनाचं काम एक. आता मी आता असंच केलं, एक एक पानं केलीत मी. माझी डायरी पण संपली नोव्हेंबरलाच, मी दुसरी डायरी घेतली. मग त्या दुसऱ्या डायरीतली पण माझी सात आठ पानं संपली. मी काय करते आता बघा, माझं रीडिंग नॉलेज नॉलेजवरती लिहिलंय. मग रीडिंगचं काय काय मला वाचन करायचंय. मग मला आता बघा मृत्यूनंतरचं जग हे जास्त, कारण कार्यक्रम घ्यायचं म्हणजे मला अजून जास्त डीपमध्ये वाचन केलं पाहिजे. मग मी मृत्यूनंतरचं जग लिहिलं, मग मी पुस्तकांचं नाव लिहिलं. मी आता अमेझॉनवरच होते, मग पुस्तकं मागवायची. म्हणजे ह्या मेंदूच्या प्रोसेस झाल्या, विचारांच्या प्रोसेस झाल्या लिहिताना, तर जास्त लगेच आपलं ते सत्यात उतरतं. म्हणजे तुम्ही या गोष्टी जास्त लिहिण्यापेक्षा मनन जास्त करा चित्र स्वरूपातल्या, आणि जे अफर्मेशन्स आहेत की आपल्याला बदलायचे, आपल्याला संदेश द्यायचा आहे, ते वाक्य तुम्ही जास्त वेळा लिहा किंवा मनातल्या मनात जप करा, हृदय मेडिटेशन सारखं, माझा पॉझिटिव्ह विचार आला, माझा पॉझिटिव्ह विचार होतोय, माझा पॉझिटिव्ह विचार होतोय असं. तर जर्नलिंगला कसं आहे की जर्नलिंगला तुम्ही नोट डाऊन करता किती पॉझिटिव्ह विचार आले. आता आज आजचं पुस्तक मी जे वाचत होते Golden keys to ascension, golden keys to ascension, त्याच्यामध्ये त्यांनी जर्नलिंगवर एक पान लिहिलंय. तर ते जर्नलिंगचं महत्व मी डिस्कशन ग्रुपवर टाकणार आहे. त्याच्यात सुद्धा तेच म्हणतात की माझ्या आयुष्यात मी पुढे आलो जर्नलिंगमुळे आलो. म्हणजे माझ्या विचारांचं रोज रात्री मी लिहायचंय. मला आज इमोशनल विचार किती आले, पाच आले, उद्या मी तेच लिहायचे, चार लिहायचे. मग या जर्नलिंगला तीच तीच गोष्ट परत नंबरमध्ये लिहावी लागते. समजा श्वासाची गती किती झाली, समजा एका ओंकाराला किती वेळ झाला, रोज लिहा, दोन दिवसांनी लिहा, दर आठवड्याला लिहा, ह्याला जर्नलिंग म्हणतात. ते तुम्ही परत परत नोट डाऊन करा. आणि जी अफर्मेशनची वाक्य आहेत, हे अफर्मेशन म्हणजे काय, आपल्या मनाला सूचना, ती तुम्ही लिहा जास्त वेळ. कारण तुम्हाला ज्या हव्यात त्या गोष्टी त्या तुम्ही जास्त वेळ लिहिण्यापेक्षा मनाच्या प्रोसेस जास्त करा, म्हणजे तो मेंदू घडवून आणेल. तर हे आपण जास्त डिटेलमध्ये बघणार आहोत. अजून जर कोणाला बोलायचं असेल तर पटकन बोलून घ्या. नक्कीच, चला बोला पटकन. बोला मॅडम, नूतन मॅडम बोला पटकन.
मला मी बऱ्याच वेळा स- संकल्प पण करत असते, प्रतिपदा पण करत असते, पण अ, मध्ये माझी एक नोटबुक सापडत नाहीये, ते बरेच दिवस झाले, त्यामुळं ते राहिलं होतं. पण अ, योगी कथामृत बद्दलचे जे काही माझे अनुभव होते ते मला रेकॉर्ड करायचेच होते. अ, त्याच्याबद्दल मी असे संकल्प लिहिला होता की तो कार्यक्रम छान झालाय, सर्वांना खूप आवडलाय, अ, ध्यान पण छान झालंय आणि अ, जिथं मला कळत नाही तिथं तिथं मला मदत पण मिळाली आहे. ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या ठरल्या आहेत आणि अ, त्याचा अनुभव मला खूपच सुंदर आलेला. मॅडम तुम्ही आला होता माझ्या मदतीसाठी तेव्हा, जे प्रकरण मला जमत नव्हतं करायला त्यावेळेला.
हम्म. पण तो संकल्प नव्हता लिहिलेला तुम्ही. <laughs>
संकल्प लिहिला होता मॅडम, त्याच्या आधीची जी प्रतिपदा झाली ना तेव्हा मी तो संकल्प लिहिला होता अ, की कार्यक्रम छान झालाय, सगळ्यांचाच छान झालाय आणि मला पण जमले, कारण मी पहिलाच पहिल्यांदाच बोलत होते सगळ्यांसमोर, तर मला खूप भीती वाटत होती.
हा, बर.
आणि जे माझ्या बरोबर होते त्यांनी आधी खूप सारे प्रोग्राम केलेले होते पी पी एस एस एम मध्ये वगैरे, त्यामुळे मला
कम्पेअर वगैरे नाही करायचं असं, कधीच कम्पेअर नाही करायचं. कारण इथे काय होतं, एक मिनिट हं, मला बोलू द्या.
हे
इथे काय होतं, आपण आपल्याला कमी लेखतो, ही सर्वात जास्त चूक होते.
हा.
आपण आपल्याला कमी लेखणं म्हणजे अतिशय कमी ऊर्जेत राहणं, अतिशय कमी फ्रिक्वेन्सीत राहणं. कारण आजही एक मॅडम म्हटले मला कुठं प्रोफेशनल अनुभव आहे. अं? म्हटलं आपल्याबद्दल अशी मतं करायचीच नाही आपण, आणि समोरच्या बरोबर कम्पेअर तर नाहीच करायचं. आपण एकच टूल वापरायचं, सगळ्यांनी लक्षात ठेवा. जे नूतन मॅडमनी केलं, संकल्पात लिहिलं, प्रोग्राम छान झाला, बस त्याच फ्रिक्वेन्सीला सतत राहायचं, प्रोग्राम चांगलाच होणार. आपल्याला अंजली मॅडमने साडेतीन हजार लोकांपुढे उठून उभे राहिलेले आहेत, फक्त धन्यवाद दिले आणि त्यांचं चांगलं झालंय.
हे मॅजिक टूल हातात आहे, त्याला विसरू नका कधीही. आणि स्वतःला तर कमी लेखूच नका, कुठल्याही गोष्टीत कमी लेखू नका. जेव्हा आपण स्वतःला उच्च समजतो तेव्हाच आयुष्यात उच्च गोष्टी व्हायला लागतात. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो तेव्हाच आपल्याला समोरच्या माणसाकडनं प्रेम मिळतं. जेव्हा आपण स्वतःला नशीबवान समजतो तेव्हाच आपण नशीबवान बनतो. सगळं आयुष्य, आयुष्यातल्या बारीक सारीक घटना फक्त आपण आपल्याला कसं करतो त्यावरच आहे. आपण आपल्याला दर्जा दिला तर समोरचा माणूस देतोच देतो, हेच सायन्स आहे. तर तुम्ही थोडंसं नूतन मॅडम भीतीत जायचं नाहीये आणि स्वतःला अजिबात कमी लेखायचं नाहीये.
नाही, मी
ठीक आहे, पुढे बोला आता.
लिहिलं नव्हतं, मी तसं काही लिहिलं नव्हतं.
पटपट बोला जरा. हा, पटपट बोला मॅडम.
अ, पण अ, खूप छान अनुभव आला मला तो आणि सगळ्यांना आवडलं पण.
हा, हम्म. हम्म.
अ, त्याच्यानंतर बारीक सारीक खूप घरातल्या गोष्टी बदलल्या आहेत. अ, आर्थिक परिस्थिती जरा बरी वाटते मला आणि तंगी वगैरे वाटत होती ते आता नाहीये.
छान. हम्म.
आणि अ,
त्याचा काही संकल्प पेरला होता का आर्थिक गोष्टीबद्दल?
हा, लिहिलं होतं मी आर्थिक म्हणजे अ,
ते सांगा ना. ऍक्च्युअली अनुभव सांगताना मी कधी पेरला होता, मी किती वेळा तो रिपीट केला होता, हे फार महत्वाचं आहे सांगणं, कारण हे तुम्हालाही कळणं गरजेचं असतं. मी तीन प्रतिपदेला लिहिला तर मला तीन प्रतिपदेनंतर हा अनुभव आला. मॅथमॅटिक्स ठेवायचंय ना इथे, ते सांगत चला. किती वेळा संकल्प पेरला, एकदा पेरला का,
नाही, मी तो संकल्प त्याच वेळेला एकदा दोनदाच लिहिला होता, दोन प्रतिपदेला केला.
किती महिन्यापूर्वी पेरला?
त्याच्यानंतर दोन तीन प्रतिपदा झाल्यात मॅडम, म्हणजे दोन महिन्यापूर्वी असेल.
ठीक आहे, म्हणजे एकदाच लिहिल्याने तुम्हाला आज बदल दिसत आहे.
तर तेव्हापासून तो खूप
तेच मी सांगते, एकदा लिहा, एकदा लिहा, डायरी मात्र चाळायला विसरायची नाही.
दिसत आहे.
पुढच्या प्रतिपदेचं लिहिताना आधीच्या प्रतिपदेला टिकमार्क करायच्याच आहेत.
हं, हं.
धन्यवाद द्यायचेच आहेत.
आणि मुलांच्या बाबतीत पण. हो मॅडम.
धन्यवाद द्यायचे. हा,
अ, मिस्टरांचा पण स्वभाव शांत वाटतोय मला.
चांगलं झालं मग तुमचं आर्थिक तुमची तंगी सुधारत चालली.
खूपच अ, छान वाटतंय.
अजून काही सांगायचंय?
माझ्या मिस्टरांचा स्वभाव पण मला शांत वाटतोय.
किती छान.
आणि अ, खूप अ, दोघांमध्ये जे काही वाद होते ते बरेचसे कमी झाल्यासारखं वाटतंय मला.
आज पण एका मॅडमनी अनुभव सांगितला, घरातले बदलतात.
त्याच्याबद्दल पण लिहिलं होतं संकल्प.
तुम्ही जप करायला सुरुवात करा, आठ दिवस जप करा, नाही बदलले तर मला सांगा.
हो मॅडम.
बदलत नाही असं होतच नाही, बदलत सगळं आपल्यावर आहे हो.
हो, येस मॅडम.
आपण तो विचार करून करून त्याला पाणी तेच घालतो. हा रागीट, हा स्वार्थी. नूतन मॅडम बद्दल नाही म्हणते मी, नूतन मॅडम बद्दल नाही म्हणते मी, जनरली सांगते.
अ, आता गेल्या संकल्प
आपण रोज पाणी घालतो त्याला, हा रागीट, हा स्वार्थी.
तर छान सांगतायत नूतन मॅडम.
बरोबर आहे.
आज आणखीन एक अनुभव आलाय, तो पण वाचा.
ऊर्जा देतो म्हणून ते खरं होत जातं. अ,
हा, बोला मॅडम. नूतन मॅडम बोला ना.
अ, आणि प्रवास अनुभव मला सांगायचा होता की प्रवासाबद्दल मी संकल्प लिहिला.
हम्म.
आवाज नाही येत माझा?
येतोय येतोय, बोला ना.
हॅलो,
अहो आवाज येतोय मॅडम, बोला.
येतोय का आवाज?
आवाज येतोय, बोला. ठीक आहे, मी बंद करते बंद करते.
हा. अ, प्रवासाबद्दल.